एक मिनिट डॅड, इथे आमची महत्वाची मीटिंग सुरू आहे. डॅड, तुम्हाला जेंटलमॅन प्लीज तुम्ही दहा मिनिटं बाहेर थांबाल का? फक्त दहा मिनिटं. Thank you. मी बोलवेन तुम्हाला. या. काय झालं डॅड? हा, महत्वाची मीटिंग चालू होती, का थांबवलं तुम्ही? डॅड, तुम्ही विसरताय की आता या कंपनीचा मालक मी आहे. मी मान्य आहे ना की तीस वर्षापूर्वी तुम्ही ही कंपनी सुरू केली, पण आता या कंपनीचा सगळा कंट्रोल माझ्या हातात आहे. त्यामुळे ह्या कंपनीतली कामं माझ्या मर्जीने चालणार, माझ्या पद्धतीनं. <laughs> डॅड, मी कोण आहे तुम्ही परत विसरताय. मागील दहा वर्षात सात लिस्टेड कंपन्या मी सुरू केल्यात. किती? सात. आणि आठवी लवकरच चालू करतोय. त्यासाठी मंत्रालयातील आठ मंत्री माझी अपॉइंटमेंट घेण्याची वाट पाहत आहेत. मला सांगा डॅड, तुम्ही काम करत असताना एक साधा नगरसेवक तरी तुम्हाला भेटायला आला होता का? नाही ना? त्यामुळे माझं काम माझ्या पद्धतीने मला करू द्या. एक काम करा ना डॅड, वर्ल्ड टूरला जा, एकदम मजा येईल तुम्हाला. हं? पण इथे राहून माझ्या कामामध्ये लुडबुड करायची नाही.